नगर शहरातील बेपारी मोहल्ला येथील नौशाद बेकरीजवळ असलेल्या कत्तलखान्यावर कोतवाली पोलिसांच्या पथकाने छापा टाकत 3,40,000चे 1700 किलो गोमांस आणि इतर साहित्य जप्त केले. मंगळवारी 6 फेब्रुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून 5 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बेपारी मोहल्ला येथील नौशाद बेकरीजवळ असलेल्या कत्तलखान्यात मोठ्या प्रमाणात गोवंश जनावरांची कत्तल केली जात असल्याची माहिती कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली. त्यांनी गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार दीपक रोहकले, तानाजी पवार, सूरज कदम, शिवाजी मोरे, सत्यजित शिंदे, महेश पवार, सोमनाथ केकाण यांच्या पथकासह बेपारी मोहल्ला येथे जाऊन मंगळवारी 6 फेब्रुवारीला रात्री 11:30 सुमारास छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच कत्तलखान्यात असलेले आरोपी पसार झाले. या प्रकरणी पोलीस अंमलदार सूरज कदम यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कत्तलखान्याचा चालक काका उर्फ अब्दुल हक कुरेशी, रहीम कुरेशी यांच्यासह त्यांचे 3 साथीदार यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 269, 34 सह maharashtra प्राणी रक्षण अधिनियम 1995 चे कलम 5 क आणि 9 अ नुसार गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.